त्या संदर्भात तुम्ही काही सूचना आदेश दिलेले आहेत. अ, पुण्यात सुद्धा घटना घडली, वारंवार घटना घडतात, या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, वारंवार घटना घडत आहे, त्याच्यात दोषसिद्धीचं प्रमाण, कन्व्हिक्शनचा रेट वाढवला पाहिजे. दुसरं, अंजली दमानिया मला भेटायला आल्या होत्या, त्यांनी एक गोष्ट माझ्या निदर्शनाला आणली की पोलिसांचं छेडछाड रोखण्यासाठीचं जे पिंक पथक आहे त्याच्यात बऱ्याचशा वेळेला महिलाच नसतात, महिला पोलीसच नसतात त्याच्यामध्ये. तर महिला पोलिसांचा सहभाग याच्यात वाढवला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे जे लोक अशी एकदा छेडछाड करतात त्यांच्यावरती त्या केसेस लवकर निकाली लागल्या पाहिजेत, जेणेकरून लोकांना कुठेतरी धाक बसेल असं मला वाटतं. आणि बीडच्या घटनेमध्ये आरोपी कुठल्या पक्षाचा आहे बघून जे लोक उतरतात त्यांच्याबद्दल तर मला असं वाटतं ते आरोपी एवढेच घृणास्पद लोक आहेत. याच्यासाठी आहेत की त्या मुलींना समुपदेशन करणं, मुलींना संरक्षण देणं, शिक्षकच मुलींना अशा धमक्या देतो त्यावेळेला त्या मुलींची परिस्थिती काय होत असेल, या सगळ्या दृष्टिकोनातून मी स्वतः पोलीस महानिरीक्षक संभाजीनगर यांना निवेदन दिलेलं आहे. आणि क्लासमध्ये सुद्धा मुलींची छेडछाड रोखण्यासाठी कमिट्या असाव्यात, जेणेकरून त्यांना तक्रार करण्यासाठी म्हणून व्यवस्था होऊ शकेल. आणि आता हे जे गुंड आहेत त्यांना सोडवण्यासाठी कोण जामीन द्यायला येतं ना, त्या जामीनदारांची नावं जर का वाहिन्यांवरून प्रसारित झाली तर कोण कोणाच्या मागे खलनायक आहे ते स्पष्ट होईल असं मला वाटतं.
ठीक, thank you madam.
चला.
Thank you.
ताई, काय सांगाल एकंदरीत या घटनेसंदर्भात?
पुण्यामध्ये कोंढवा परिसरामध्ये एका युवतीवरती अत्यंत घृणास्पद पद्धतीने हल्ला झालेला आहे. अजून आरोपी पकडला गेलेला नाही आहे. स्प्रेचा वापर केल्यामुळे ही महिला थोडी बेहोश झाली होती, त्यामुळे सगळी माहिती एकत्र करून एफ आय आर घ्यायला थोडासा वेळ लागला. दुसरं, मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा आल्यानंतर ताबडतोबच कारवाई तर इमिजिएट सुरू झालेली आहे. स्वतः सी पींनी कोंढवा पोलीस स्टेशनला भेट दिलेली आहे. मी जे निवेदन दिलं आहे त्याच्यात मी सुचवलेलं आहे की मी काही सोसायटीत पाहिलेलं आहे की जिथे दोन सिक्युरिटी ठेवलेले असतात, एक जण नोंद करणारा असतो आणि जो डिलिव्हरी बॉय किंवा असा व्यक्ती येतो तर त्याला बरोबर एक माणूस अकंपनी करतो की जेणेकरून तो योग्य ठिकाणी जातोय की नाही पाहिलं जातं. जरा वेळाने तो बाहेर गेलाय की नाही याची पण नोंद केली गेली पाहिजे. पण अशा वेळेला एक लोकांच्या विश्वासाचा गैरफायदा घ्यायचा हा प्रकार आहे. आणि विशेष बाब म्हणजे मला कळलेली की त्यांनी तिला परत धमक्या पण फोनवरती दिलेल्या आहेत आरोपीने. पण मला असं वाटतं पुणे शहर पोलीस लवकरात लवकर या आरोपीला पकडतील. पण या निमित्ताने सर्वच ही जे डिलिव्हरी बॉईज असतात किंवा प्रत्येकालाच आपण दोष देणं योग्य होणार नाही, कारण अनेक लोकांचा चरितार्थ त्याच्यावर अवलंबून आहे.
परंतु गिग वर्कर्सना सुद्धा कारण नसताना मारहाण करणं, त्यांच्यावर संशय घेणं असंही झालेलं आहे. म्हणून मला वाटतं की कॅरेक्टर सर्टिफिकेट त्यांचं आवश्यक ठेवावं आणि निगराणीची जी स व्यवस्था आहे, मग सी सी टी व्ही असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारनी नोंद ठेवणं असेल. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे तुमच्यामार्फत मी गृहिणींना आवाहन करीन की पेन मागायला किंवा कशासाठी तरी तो माणूस दार उघडं ठेवायची ज्या संधी बघतो त्या दार बंद करून घेतलं पाहिजे, आतली वस्तू आणून देऊन साखळीमधून ते घेतलं पाहिजे. थोडी अमानुष वागणूक दिल्यासारखी वाटते, परंतु आपल्याला जर का पार्सल दिसलं आणि काही संशयास्पद थोडं वाटलं तर त्यावेळेला पार्सल बाहेर ठेवून दिलं आणि नंतर घेतलं तरी चालतं. या सगळ्या दक्षता आता घेणं हे क्रमप्राप्त झालेलं आहे असं मला वाटतं.
मराठी माणसाचा विजयी मेळावा आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहे, कसं पाहता?
असे समाजामध्ये प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे आणि त्यांनी मराठीचा विजय म्हणजे खरं तर राज्य सरकारनेच व्यवस्थित काळजी घेतलेली आहे, स्वतः निर्णय घेतलेला आहे. अशा वेळेला नरेंद्र जाधवांच्या कमिटीला आम्ही विरोध करू म्हणतात. अरे कमिटीचे काय उद्दिष्ट आहे आणि कमिटी काय करणार आहे याच्यावर काहीच विषय न घेता केवळ संशयाचं भूत उभं करणं हा देखील काही लोक खोटं नॅरेटिव्ह पसरवत आहेत. परंतु उद्याचा जो मेळावा आहे तो मेळावा मी सर्व मराठी जनांच्या दृष्टिकोनातून त्यांनी घेतला आहे असं म्हणणं आहे आणि पक्षनिरपेक्ष आहे. तर मराठा तितुका मेळवावा हीच एकनाथ शिंदे यांची सुद्धा भूमिका आहे आणि त्यामुळे मराठीचं रक्षण करायला महायुती, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार सक्षम आहेत याची प्रचिती मेळाव्यानंतर लोकांना आलेली दिसेल.
अ, ठाकरे ब्रँडची प्रचिती जी आहे ते अजून कायम आहे, येत्या काळात ती दिसेल अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते मनसे असतील किंवा अ, उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल त्यांच्या नेत्यांकडनं येताना पाहायला मिळत आहे. तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की त्यांच्यावर काही मी भाष्य करणार नाही. त्यांचा जो आनंदाचा उद्याचा दिवस आहे तेवढा आनंद त्यांनी जरूर साजरा करावा. पण मुळामध्ये ब्रँड हा जो शब्द आहे तो आपण बाजारपेठेतल्या एखाद्या उत्पादनाला वापरतो. राजकारणामध्ये चैतन्य निर्माण करणं असं जे आहे ते शेवटी नेतृत्वावरती अवलंबून असतं. त्यामुळे काही गोष्टींची उत्तरं काळ देईल, परंतु माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे त्यांनी विधान प सभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःची मोहर विधानसभेत ज्या प्रकारनी साठ आमदार निवडून आणून व्यक्त केलेली आहे तो त्याला विरोध करणं म्हणजे कुठेतरी मराठी जनतेचा विश्वास जो आहे तो चुकीचा होता असं म्हटल्यासारखं होईल याची जाणीव त्यांनी ठेवावी.
बाळा बाळासाहेब
Maharashtra त मराठीचा अपमान कराल तर कानाखाली बसेल असा इशारा संदीप देशपांडेंनी दिला.
मुळामध्ये काय आहे की काही ठिकाणी मराठी भाषिकांना आम्हाला येत नाही बोलता, हिंद मराठी बोलता येत नाही असं म्हणणारेही काही लोक आहेत किंवा मराठी पदार्थांना एक ज्याला आपण म्हणू कमी लेखणारे लोक आहेत. तर त्यांच्याशी संघर्ष करायचा असेल तर आपण ठाम भूमिकेने करावा. त्यासाठी माध्यम काय वापरायचं त्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक व्यक्तीची फुटकळ व्यक्तीची मी दखल घेतली पाहिजे असं नाही आहे.
अ,
दोन ठाकरेंचा एकत्रित येणं किती राजकीय अ, परिणाम आणि कोणत्या पक्षावर होतील असं तुमचं एक
अजून ॲनालिसिस करायच्यासाठी मला असं वाटतं की पहा, आप मी गेले चार वर्ष बघते सातत्याने की कुठलीही गोष्ट जी आहे ती साधारण दोन ते तीन महिने घडते आणि त्याच्यानंतर त्याच्यात बदल झालेला दिसतो. म्हणून आजच्या घडीला त्याच्यावर काही भाष्य करणं उचित होणार नाही. विशेषतः आमच्यासारखे लोक की ज्यांनी दोन हजार चौदाला युती मोडलेली पाहिली, परत दोन हजार एकोणीसला युती झालेली पाहिली, त्याच्यानंतर दोन हजार बावीसला माननीय शिंदे साहेबांनी एक नवीन शिवसेनेला एक वेगळं पर्व तयार केलं आणि त्याच्यानंतर लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये विधानसभेत कोणाला विश्वास बसणार नाही असं घवघवीत यश जनता जनार्दनांनी दिलं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे या भूमिकेतून आमची शिवसेना चाललेली आहे. त्याच्यावर काळ काय ते उत्तर देईल असं मला वाटतं.
तरी पण मराठी मतदार फक्त फक्त त्यांचाच आहे का? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा असं एक प्रतिमा तयार केली जाते आता सध्या.
मराठी मतदार.
प्रतिमा जी तयार केली जाते आहे त्याचे सूत्रधार तुम्ही आहात सगळेजण असं मला वाटतं. <laughs> कारण सभागृहामध्ये किंवा इतरत्र जे मराठीबद्दल बोललं जातं, कालच आता आमच्या विधान परिषदेचं मोठं पुस्तक येतं आहे, तर एकोणीसशे चौसष्ट सालीसुद्धा मराठीच्या वरती प्रचंड सुंदर चर्चा झालेली आहे आणि त्याची पातळी पाहिली तर आज मराठी म्हणजे ब्रँड, मराठी म्हणजे कुणाला तरी श्रीमुखात एवढ्यापुरती मराठी आक्रमक असली तरीसुद्धा ती खूप संस्कृती आणि आपली भाषा, भूषा, जीवन याच्याशी संबंधित एक फार मोठं भूमिका आहे. आणि मराठी नी संपूर्ण देशासाठी भूमिका बजावलेली आहे, देशाचं नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे मराठी भाषेला संकुचित करू नये असं मला वाटतं.
बीडमधली जी घटना घडली होती त्याच्या संदर्भात तुम्ही काही सूचना आदेश दिलेले आहेत. अ,